नेहमीच राजकीय दृष्ट्या आपल्या भूमिकेने सर्वांचे लक्ष वेधून घेणारा बिग बॉस फेम अभिनेता अभिजित बिचुकले आता लवकरच चित्रपटातून झळकणार आहे आज व्हॅलेंटाईन डे निमित्त बिचुकले यांनी गायलेलं लिहिलेलं आणि स्वतः सादर केलेलं रोमँटिक गीत प्रदर्शित करण्यात आलंय आपल्या या गीताला भरभरून प्रतिसाद देण्याचे आवाहन यावेळी बिचुकले यांनी उपस्थितांना केलं आपण लवकरच चित्रपटात झळकणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं बिचुकले म्हणाले की मला लहानपणापासून कलेची आवड होती मी कविता देखील केलेल्या आहेत माझ्यातील कलावंत मला पुढे आणायचा असून कला क्षेत्रात देखील मी सुप्रसिद्ध होणार असल्याचा दावा बिचुकले यांनी केला यावेळी या गीताच्या पोस्टरचे अनावरण सामाजिक कार्यकर्ते प्रशांत अण्णा म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी लोककलावंत अमर पुणेकर दिग्दर्शक आनंद सरवदे संदीप कवडे राहुल कांबळे श्रीनिवास सुभाग यासह इतर मान्यवर उपस्थित होते आ, या ठिकाणी तेवीस मे एकोणीसशे शहाण्णवपासून कवी म्हणून मी लोकांपुढे आलो वयवर्ष एकवीस होतं एवढा कालावधी जाऊन दोन्ही बिग बॉस आपण गाजवले बिग बॉस एका अर्थानं मोठा करण्यापाठी मागं माग माझा हात होता जनतेचं प्रेम आहे आणि मग ते गाणं जे आहे ते असं होतं की तिच्या विना मला आता करमत नाही कोणीतरी सांगा मी करू तरी काय मी तिच्यावर प्रेम करीतो बोला या हे मी भीतो रोज रोज ती रस्त्यावर दिसते पाहुनी माझ्याकडे गाली हसते जर कधी मी हे बोलायचं ठरवितो परी तिच्याकडे फक्त पाहत राहतो ती पुढे चमकते असी चांदणी नभी जसं तोल माझा मला आवरत नाही हे खूप सुंदर गाणं होतं मस्के आमचे मित्र आहेत छोटे बंधू आहेत कलाक्षेत्रामध्ये काहीतरी करण्याची उर्मी आहे आम्हाला सगळ्यांना तर मग आम्ही सगळे एकत्र आलो आनंद असेल महावीर असेल स्त्रीनं हे सगळं घडवून आणलं त्याच्यानंतर आमचा तो अमर जो आहे तो सगळं मॅनेजमेंट करत होता आणि मी शंभर टक्के खात्रीनं सांगतो की हे गाणं तुम्हाला आवडेल तुम्ही नीट बघा आपला यांचा प्रोजेक्टर जरा खराब होता या हॉटेलवाल्यांचा त्यामुळे ते दिसलं नाही तुम्हाला तेही सांगावं लागेल मला कारण तुम्ही तुमचे चेहरे हे आनंदात आहेत आत्ता ते आनंद द्विगुणित करा त्या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की हे गाणं मराठीमध्ये जे कुणी काही अल्बम बनवत असतील जे काही बनवत असतील तर उनको सबको एक काही नाही आहे बाप अकीर बाप होता है। आ गया, आ गया।, आ गया। अरे बिग बॉस गाजवून आलोय मी <laughs> कुठली तुमची ती गाडी घोडी हे असलं चालत नाही सगळ्यात तरुणांसाठी पहिलं मराठी गाणं अन्नाच्या विनंतीवरून केलेलं आहे मी आता हिंदी गाणं ज्यावेळेला येईल धुणते रे ज्या अवघे म्हणजे हा हे गाणं आता आता दुपारी तीन वाजता लॉन्च होईल अभिजित डॅश बिचुकले करून जो यूट्यूब चॅनल आहे तिथं आम्ही करतोय आम्ही हे आमच्यासाठी करतोय पैसे कमावायचे असते ते आता मला वाटतं वीस पंचवीस लाखालाही विकलं जाईल चांगल्या कंपनीला चांगल्या कंपनीला पैसे सर्वस्व नाही श्रीमंत छत्रपती उदयनराजे आमचे थोरले बंधू बंधू आहेत पण बंद तरीही काही तात्विक गोष्टी पटत नसल्यामुळे वीस वर्ष तिथं मी त्यांना विरोध करत गेलो तात्विकदृष्ट्या आणि मग बिग बॉसमुळं आयडेंटिटी मला मिळाली तर तुमचं कर्म बोलतं हे श्रीकृष्ण महाराजांनी सुद्धा गाथेमध्ये सांगितलेलं आहे आणि मी कर्म माझ्या पद्धतीनं करतो हा तर काय मला सांगायचं आहे की आमचा आमचं तोंडही चांगलं आहे आणि आमचा आवाजही चांगला आहे कारण आमचं कर्म वाईट नाही आम्ही कुणाचं आमच्या तोंडानं वाईट केलं नव्हतं त्यामुळं आवाज माझा चांगला आहे पण मला राजकारणाचा फार मोठा किडा चावलेला आहे त्यामुळं माझ्यातला कलाकार मीच दाबत गेलो त्याचा गळा गोठला पण आता तो कलाकारही येईल आणि महाराष्ट्राचं मनोरंजन करेल आणि शंभर टक्के महाराष्ट्रासाठी येणाऱ्या काळामध्ये लेडी मुख्यमंत्री नन अदर दॅन द मिसेस सौभाग्यवती आलमकृता बिचुकलेजीच होणार कारण कर्म आमचं चांगलं आहे कुठलेही नेते आधीचे बघा एकमेकांचे जोडे उचलून मोठे झाले होते पण मी छत्रपती उदयनराजेंच्या बरोबर सुद्धा राहिलो नाही एवढा ताट बाण आहे माझा ताट छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकारण चालू झालं हे तुमच्या तुम्ही विचारलं होतं म्हणून झालं आणि आता सगळ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घ्या आणि या ठिकाणी एकच सांगतो आज व्हॅलेंटाईन डे ला गाण्याला प्रमोट करा तुम्ही खूप प्रमोट करता मला त्याबद्दल थँक्यू जे तरुण आहेत त्यांची जी काय म्हणतो की एक मधली परिस्थिती झाली ना आ, बीच का बंदर हो गए सब क्योंकि वो बोलते मैं इस पार्टी का था तो इस पार्टी का नेता ये उचल के कुदके बंदर जैसा उस पार्टी में गाया तो वो बंदर इधर से के इधर गाया आणि शुद्ध मराठीत म्हटलं तर ह्या डबक्यातन पक्षाच्या ह्या डबक्यात जाणारी बेड काय बैल तर मी आहे आणि बैल कुठला सांगू का जो बैल होता ना जिजाऊंच्या हातात सोनारी नांगराना तो बैल मी आणि माझ्या ह्या संपूर्ण समाजासाठी कुठल्याही एका जातीचा किंवा धर्माचा मी नेता नाही आहे मला संपूर्ण अठरा बगड जाती बारा बरु ते घेऊन एकत्र काम करायचं का आहे आणि जिजाऊंचा हा बैल त्या नांगराला होता तो लागला ना तर नांगरा सकाट लागणार